नटली होती, इतकी नटली होती, सजली होती. हा, आणि इतकी छान माझं स्वागत केलं तिनं. हिरवीगार झाड, छान मैदान आणि अशी ती सुंदर शाळा बघून मला फार आनंद वाटला. तुम्हाला काय वाटलं? तिकडं तर वेगळ्याच चांदण्या चमकायला लागल्या. तिने माझं स्वागत केलं की त्यांना तिकडे उकळ्या फुटायला लागल्या. तिकडं त्यांना वाटलं आता ही कधी आली होती बाबा. अरे बाबांना, शाळा शाळा, ती शाळा, ही शाळा, बघा ना किती सुंदर शाळा नटली आहे. नटली की नाही? हो. आणि अशा नटलेल्या सजलेल्या शाळेच्या मैदानात बागडणारी ही मुलं आणि उद्याची पिढी, होय की नाही? आणि त्या पिढीसमोर मला इथं बोलायला मिळतंय. बघा बरं, आता याच्यात कुणीतरी एक सरपंच सुद्धा बसलाय गावातला, आणखी 15 वर्षांनी होणार आहे. याच्यात कुणीतरी एक सभापती पण बसलाय आणि इथे एक पंतप्रधान पण बसलेला आहे. म्हणजे ही उद्याची सगळी फुलणारी पिढी, बागडणारी पिढी आज या मैदानावर बागडत आहे. आणि अशा मुलांसमोर आज मी व्यक्त होतोय. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री हजारे सर आणि हायस्कूलचे मुख्याध्यापक, भैरवनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अडसूळ सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी सुरुवातीलाच आभार मानतो. वा, तुम्हाला मी टाळ्या तुम्ही मनाने वाजवल्या, ही चांगली गोष्ट आहे. हल्ली टाळ्याच वाजवत नाहीत लोक. दुसऱ्याचं कौतुक करायचं म्हटलं की ऊर फुटून जातो आणि तुम्ही मला टाळ्या वाजवताय खुशाल. वा, छान छान छान. तुम्हाला चांगल्या चांगल्या टाळ्या सुद्धा शिकवणार आहे मी. ओके, फक्त कोणी खडे खेळायचे नाही. जर कोण खडे खेळत असेल, शेजाऱ्याला बोलत असेल, तर त्याला त्याच्या शेजाऱ्याची शपथ आहे. इथल्या शेजाऱ्याची नाही, घरच्या. <laughs> कुणीही बोलायचं, कुणीही खडे खेळायचे, कुणीही बडबड करायची, कुणीही चांगलं वागायचं. आ असं केल्यावर मला ते हजारे सर, शेख शदीद शेख सर ते म्हणतील, यांना कशाला आणलं, हे सगळं चुकीचंच वागायला सांगताय. होय की नाही? सगळ्यांची कनेक्टिव्हिटी माझ्याशी जुळली का? मी तुमच्यातलाच आहे, मी तुमचा मित्र आहे असं वाटतंय ना? नक्की वाटतंय ना? जर वाटत नसेल तर एक आवाज काढून दाखवू का? दाखवू का?
हे मला असे मित्र पाहिजेत बघा. हे बघा, असं तुम्ही कमेंट दिली पाहिजे. तुम्ही हसू वाटलं ना हसायचं, रडू वाटलं रडायचं, उड्या मारू वाटल्या उडी मारायचं. मला सांगा, तुमच्यातल्या काही मुलांनी जर उडी मारली मैदानावर, हा एक मुलगा मैदानावर असं करत आला हो का, हा आताचा कोण होता? मी नव्हतो बरं का, मुलगा होता. पण समजा या मैदानावर किंवा भैरवनाथ शाळेच्या मैदानावर एखादे शिक्षक असे उड्या मारीत आले तर मग मला सांगा, उड्या मारायला कोणाला शोधतात? बोला बोला बोला, तुम्ही बोलायचं. तो ग्रुप आहे ना, तुम्ही थोडे दूर बसलात माझ्यापासून, जरा मला दिसतील असं पाहिजे तुम्ही सगळे. मी दिसतोय का? हा, ते मित्र इतके भारी आहेत ना, ते उद्याच्या आपल्या भारताचं शान आहे. शान शान. तुम्हाला काय शान वाटलं काय? शान, नॉट शान. त्यामुळं या झाडाच्या आडून जर मी दिसत नसेल तर त्यांनी थोडस ऍडजस्ट व्हायचंय. चेहरा दिसला पाहिजे तरच आपली कनेक्टिव्हिटी जुळेल, नाही तर जुळणार नाही. या जे झाडाचा बुंदा आहे त्याच्या पाठीमागे जे मुलं आहेत त्यांनी मला चेहरा माझा त्यांनी पाहायला पाहिजे, त्यांनी त्यासाठी थोडस ऍडजस्ट करून बसायचं पटकन, बाकीच्यांनी पण नाही उठायचं. हा, आवाज ऐकायचा, मोठ्याने बोलायचं. अरे बाबांनो, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे, मी नाही. शिक्षकांनी नाही बोलून उपयोग, ही पिढी ह्या पिढीने बोललं पाहिजे. तुम्ही म्हणता आम्ही तर सारखीच बडबड करीत असतो, आमचे सर तर हाणतात आम्हाला बडबड करतात म्हणून. पण आता कोणी बडबड करायची, पण वेळ आली तर भरपूर हसायचं. अजून टॅक्स आहे का हसायवर? हसायवर टॅक्स आहे का? हा, हसला काढ 2 रुपये, ती पोरगी हसली काढ 10 रुपये, असं आहे का? अजून टॅक्स नाही. जे फुकट आहे तेच माणसाला गरजेचं आहे. हवा, पाणी, माती, सूर्यप्रकाश, अग्नी हे 5 पंचतत्व आहेत. परमेश्वराने आपल्याला फुकट दिले, फुकट, आणि आपण तेच वापरत नाही. माती आहे, मातीपासून काय बनत नाही, सगळ्या गोष्टी तयार होतात.
मातीतूनच गाजर येतं, मातीतूनच ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, सोयाबीन, ऊस, मातीतूनच सोनं येतं. हो, आ काय आ, मातीतूनच येतं. हो, लोखंड, हे जे आहे लोखंड इथं दिसतंय, हे लोखंड कुठून आलं? मातीतून आलं. तुम्ही लोहचुंबक आणा, मातीत धरा, माती चिटकेल त्याला, म्हणजे काय तर लोखंड आहे. हा, असं असं अशी उत्तर दिली पाहिजे तुम्ही मला, अशी मला उत्तर दिली पाहिजे. जो माझ्याशी कनेक्ट नाही त्याला त्याच्या, हा, हे एवढेच बोलले, तुम्हाला नाही का कळलं? मुलाविरुद्ध मुली स्पर्धा पण लावणार आहे मी पुन्हा, बघू कोण जिंकत. अजून एकदा, अजून एकदा, मोठा मोठा आवाज. हा, आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की, भैरवनाथ महाराज की. भैरवनाथ बर का. आता मला सांगा, इतक्या मोठ्याने ओरडलात तुम्ही, तुमच्या घरचं भाकरीचं टोपलं हल्लं सगळं, कालवणाचं पातेलं सांडलं. मी आता सांगत होतो पंचतत्व ही फ्री आहेत तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी. नीट ऐका, नीट नीट ऐकायचं, इतकं बारीक ध्यान द्यायचं. घरी गेलं आई बापाला सांगायचं, म्हणायचं आमच्या शाळेत एक माणूस आलता, त्यांनी आज आम्हाला बडीव बडीव बडीवलं. मी तुम्हाला हाताने नाही हाणणार, मी शब्दाने हाणणार. इकडे इकडे कोण म्हणलं शब्दाने? इकडे ये, ये इकडे या. अरे तू पुस्तक हे घेऊन जा इकडे, अरे बक्षीस घेऊन जा, चल माझ्याकडून, चल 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 चल. हे टाळ्या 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 टाळ्या. मी तुम्हाला हाताने छेडीने नाही बडवणार. कशाने बडवणार आहे? नाही, याला बोलू दे. हा,
शब्दानी.
मग इतका का लाजतो मांडवात बसल्यावर? <laughs> ए, आता आपण याची छोटीशी मुलाखत घेऊ. बराच सापडलाय मला बडवायला. पहिला यालाच बडवून काढतो, पण अगोदर याला ए खाली बसा, अजिबात कुणीच ए खाली बस, खाली बस, बूट टेक खाली, टेक बूट. हा, हे माझं हास्य रंगमंच नावाचं पुस्तक, हे गाण्यांचं पुस्तक आहे. याच्यामध्ये नाटक लिहिलेले आहे, तुमच्या सरांनाही उपयोगी पडेल, तुला पण उपयोगी पडेल. माझी 2-3 पुस्तकं प्रकाशित आहेत. मग हजारे सरांनी सांगितलं, तुपरे सरांनी सांगितलं. हे पुस्तक आपण याला भेट देऊया. हा, एक उभी राहा, 2 मिनिट, ही मुलगी उभी राहा. ये धर हे. उठ उठ म्हणले की उठायचं, ये तू इकडे म्हणले की यायचं, तू इकडे जा म्हणले की इकडे यायचं. हा, धर कॅमेरा धर, असं शूटिंगचा. लाजायचं नाही, शूटिंगचा कॅमेरा धर, असा असं शूटिंग काढ आमचं, असं असं. हा हा, ए तू मुलगा मुलगा तू उभा राहा, तू एक फोटो काढ असा. ए उठ, हा, उठ उठ उठ. हा हा, उठ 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 लवकर. यस. हा, फोटो काढ, फोटो घे. असं असं कर, ऍक्शन कर. हा, समोर बघा. इस्माईल कर, इस्माईल. हा, टाळ्या दोन. पुढच्या मुलाला बोलवतो, याला नको, याला आपण बक्षीस दिले, पुढच्या मुलाला बोलू. हा, आज मानवी हक्क दिन आहे आणि फसले सर म्हणले कोण जर मुलगा मुलगी उठली तर त्याला मारेन, त्यामुळं उठायचं का बसायचं हे तुम्ही ठरवा. बसायचं ना? खाली बस, बस खाली. हा, मी सांगत होतो पंचतत्व नीट आहे का? पृथ्वीने, या निसर्गाने, भगवंताने मानवाला बक्कळ काय दिले. मगाशी 5 वस्तू सांगितल्या होत्या बघा मी. माती, पाणी, हवा, अग्नी, सूर्यप्रकाश. या 5 गोष्टी फुकट दिल्यात. या जर माणसाने मनसोक्त मिळवल्या ना तर दुसरे कशाचीही गरज लागणार नाही. मी मगाशी सांगत होतो सोनं देखील, लोखंड देखील कुठून आले? मातीतून आले. आता मला सांगा, झाड कुठून आले? फुटाणे. बोला तुम्ही, बोला. फुटाणे, शेंगदाणे, ज्वारी, सोनं, पेट्रोल, डिझेल, चांदी, दूध मातीतूनच आहे. दूध सुद्धा कुठून येत आहे? दूध सुद्धा मातीतून येत आहे. कारण गाय काय खाते? ग्रास म्हणजे गवत खाते, मातीतून उगवलेलं, आणि ते आपल्याला दूध देते. म्हणजे अप्रत्यक्षरित्या दूध सुद्धा मातीतूनच येतं. म्हणजे अशा या मातीच्या आपण रोज पाया पडलं पाहिजे का नाही सांगा मग? इतकी माती भारी आहे. तुमचे वडील म्हणतात का नाही माझी काळी आई, म्हणजे ती काळी आई म्हणजे शेत. चला, आवाज ऐकायचा? आवाज ऐकायचा? तुम्ही जर शांत बसला तर तुम्हाला पक्ष्यांचे सुद्धा आवाज येतील. मी सुद्धा पक्षाचा आवाज काढायची गरज नाही. ऐका, बोलायचं नाही कावळ्यानो, पोरांनो. आवाज ऐकायचा? ऐका ना. हा नव्हता बरं का माझा आवाज.
आता वाजवायच्या टाळ्या. तुम्ही बरोबर, अरे तुमची आणि माझी मैत्री जणू काही 5-6 वर्षापासून आहे असं वाटायला लागलं मला. बरोबर माझ्या संगीताच्या तालावर सगळे ठेक्यावर म्हणजे ठेक्यावर वाजवत होते बरोबर. हा खरंच लय छान आहेत रे तुम्ही. मी एवढे कार्यक्रम करतो बरं का, पण इतकं शांत पिन ड्रॉप सायलन्स कार्यक्रमाचा आनंद घेणारी मुलं फक्त ह्याच शाळेतली आणि भैरवनाथ शाळेतली, फक्त तेवढा टॅक. खरोखरच हे मी खोटं नाही बोलत, अगदी मनापासून सांगतो तो पेरे सर की इतका सुंदर ऑडियन्स, इतकी सुंदर सुंदर दिसायला नाही स्वभावाने, इतकी सुंदर असलेली मुलं मी आज पहिल्यांदाच पाहतो. आणि शाळा म्हणाल तर काय बुवा, किती सुंदर शाळा आहे. ए का बोलते तू, काय बोलायसारखं? माझं प्रत्येक मुलावर मागे बसलेले तिकडं ह्या सगळ्यांवर लक्ष असणार आहे. कुणीही एक अक्षर सुद्धा बोलायचं नाही, पण जेव्हा बोलायची वेळ येईल तेव्हा बोललं पाहिजे. बघू आपण बोलती का कशी, बोलती का कशी. म्हणजे मी पहिल्यांदा मुलीला बोलवणार आहे आता. आयु, आपल्याला बोलता आलं पाहिजे, आलं पाहिजे की नाही? मोठ्याने बोलायचं. पण बिनकामाचा बोलला मी लय बडीणार त्याला, लय बडीणार बिनकामाचा बोलल्यावर शब्दाने. हा व्हेरी गुड. ते बघ तिकडं बोट केले की तिकडे ऍक्शन बघा ना.
<laughs> बर, आपल्याला मुलगीच बोलवायची एक का मुलगा बोलवायचा? बर, त्यासाठी आपण एक काम करूया. हा, मुलगा बोलवायचा की मुलगी? बघा बर का. हा, आपण एक छोटासा खेळ खेळूया बर का. हा हा, आता बघा, आपण एक काम करूया, मुलगा बोलायचा का मुलगी? 10 रुपये आहेत हा माझ्याकडे. ए तू बिरा ये इकडे ये. हा, माझ्या कोणत्या हातात पैसे आहेत ते ओळखायचं बरं का. जर तू जर जिंकली तर तू सांगशील ते आपण करायचं. चल ओके. हा सांग, कोणत्या हातात पैसे आहेत सांग पटकन. हा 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 बोल, हा बोल पटकन. हा, इकडच्या मुलगी हरली, खिशात नाही हातात आहे ते काय. <laughs> बरं ठीक आहे, कोणाला बोलायचं, मुलीला का मुलाला? मुलाला, मुलालाच बोलूया आपण. एक नववीचा मुलगा, नववीचा एक चतुर पोरगा पाहिजे एकदम. सर पाठवा, शदीद सर पाठवा, शेख शदीद सर एक मुलगा पाठवा एक, लवकर लवकर. ए खाली बस. हा बरं, मी बोलवतो त्या मुलाने यायचं. हे चौकाला शर्ट आहे ना, तेव्हा तो लपलाय तो त्याच्या मागचा. हा तू थांबा, मी जातो तिथे. हा ए एक मिनिट एक मिनिट. हा येस, हा तू तू उठ लवकर ये ये, तूच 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 या या. हा, याचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं सगळ्यांनी. हा व्हेरी गुड. बघा, हा माझा गोजीरवाना मित्र आहे. हा, काय घाबरायचं ना, मी आहे ना. मी तुझा कोण आहे?
मित्र.
मित्र आहे. वा, लय समाधान वाटलं. हा, मी कोण आहे तुझा?
मित्र.
मोठ्यान बोल, ह्याच्यात बोल.
मित्र. मित्र.
Very good. आता आपण एक छोटस एकाची मुलाखत घेऊया बर का. काय घाबरायचं नाही, मस्तपैकी एन्जॉय कर. हा, आता एक गेम घेऊया आपण छोटासा. तुझं नाव सांग एकदा.
पूर्ण ना?
पूर्ण सांग.
कृष्णा अण्णासाहेब कापसे.
कृष्णा अण्णासाहेब कापसे. बर, आता मी तुला काही प्रश्न विचारणार आहे, अवघड नाही. तू फक्त होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं. कशात द्यायचं? होय किंवा नाही. पण त्यात एक ट्विस्ट आहे, जर होय असेल तर नाही म्हणायचं आणि नाही असेल तर होय म्हणायचं. समजलं तुला? यांना समजून उपयोग नाही, तुला समजलं पाहिजे. सांग, उत्तर कशात द्यायचे?
काय?
उत्तर कशात द्यायचं? होय किंवा म्हण, होय किंवा तुला एवढंच बोलायचंय, होय किंवा नाही.
नाही. नाही. नाही.
पण त्याच्यात एक ट्विस्ट आहे, जर नाही असेल तर काय म्हणायचं तू? होय म्हणायचं. बघ त्यांना कळलं, तू घाबरू नको रे.
होय म्हणून.
हा, आणि जर होय असेल तर काय म्हणायचं?
नाही.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा चला, आता याची मुलाखत सुरू. हा हा, काय नाव म्हणालास तुझं?
कृष्णा अण्णासाहेब.
तुझं नाव कृष्णा आहे का?
हो.
आपलं काय ठरलंय? आपलं काय ठरलंय? पण त्या ट्विस्ट आहे रे बावड्यात, घाबरू नको. हा हरला, याने जर पुढचं हो बरोबर उत्तर दिलं असतं की याला लगेच काय पुस्तक किंवा पैसे बी लगेच. हा ठीक आहे, आता हा चुकला, आउट झाला ना हा. हा दुसरं कोणाला यायचं? बघा किती बोट वर झाले. हा यस, चलते यस, हा यस, ये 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 ये, तूच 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 आहे तो भाग्यवान विजेता. चल लवकर, टाळ्या टाळ्या. हा, your good name please. तुझं नाव काय?
हर्षद.
Harshad, very good Harshad. मला थोडी माया करून देऊन शेख. हा व्हेरी गुड हर्षद. आता तुला पुढचा प्रश्न, तुला बाकीचं कळायलंय त्यामुळे मी काही सांगणार नाही. आता जाताना बक्षीस घेऊन जायचं तुला. ओके हो म्हण ना.
हो.
हा बर, आता तुला प्रश्न आहे, ह्याच्यात उत्तर द्यायचं, मोठ्याने बोलायचं, हो किंवा नाही. तू मुलगा आहेस का?
नाही.
हा अग बाबो, नाही म्हणला, उत्तर बरोबर आहे. हा पुढचा प्रश्न, अजून दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले ना की त्याला लगेच पुस्तक. हा हा, तू मुलगा आहेस का?
नाही.
बरोबर आहे. हा तू मुलगा नाहीस. अजून एक प्रश्न, तुझे लग्न झाले आहे का?
हा.
<laughs> कुठे आहे मग उत्तर त्याने? तुम्ही बोला, उत्तर त्याने. आता किती प्रश्न राहिला? एक प्रश्न राहिला, त्याचं उत्तर दिलं की बावड्याला बक्षीस लगेच. हा बघा आता व्यवस्थित उत्तर दे. तुला तुझी मम्मी आवडती का?
नाही.
<laughs> उत्तर त्याने बरोबर दिलंय. आता एक झाले की म्हणतो, आता नका विचारू म्हणतो. बरं तरी सुद्धा एक छोटा छोटा विचारतो यांच्यासाठी. हा तुला बक्षीस तुझं पकलं, तुझं तुला बक्षीस 3 उत्तर बरोबर दिलेले. हा तुझ्या नाकाला शेंबूड येतो का?
हो.
<laughs> उत्तर त्याने. हा बघ आता जाऊ द्यायचं का अजून एखादा तुम्हाला विचारायचंय? मीच विचारू? बर जाऊन द्यायचं का? हा मग असा कॅमेरेवाला उठ, मगाची कॅमेरेवाली उठ, व्हिडिओवाली. हा शूटिंग काढायचं असं आहे का? असं हे नीट धर, या असं असं कॅमेरा धरायचं. हा पुढं बघ.
तिकडे घे पोरांचं, तिकडे घे पोरांचं शूटिंग. जा. हा, ए हा, बसतोय आता. पुस्तक चालू नको, पुस्तक ठेवून दे, तुझ्या शेजारचे पोरं घेतील. इकडे पाहता, हे बघा मित्रांनो, पुस्तक बघू नका, इकडे पहा. ए, इकडे बघ. विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळे या देशाची, या गावाची सुंदर सुंदर अशी मुलं आणि फुलं आहोत, होय की नाही? भैरवनाथ विद्यालय शेख सर किती वाजता सुटतं? 4:30ला सुटतं. माझं घड्याळाकडे निश्चित लक्ष राहील, काळजी करू नका. बरोबर मी तुमची 4:30ला, उद्याच्या सायंकाळच्या 4:30 वाजता सुट्टी करणार आहे. चालेल का? संध्याकाळी जेवण? <laughs> बरं बरं, ठीक आहे. हे बघा, मुलांची राष्ट्रभक्ती कशी पाहिजे? ही अशी पाहिजे. कशी पाहिजे? अरे अशी म्हणजे कशी? ज्या पद्धतीने शांत तुम्ही बसलेला आहात आणि कार्यक्रमाचा आनंद घेत आहात, अशा पद्धतीने आपल्याला राष्ट्रभक्ती ठेवायची. मी तुम्हाला तुमची सगळ्यांचे चेहरे बघून मला एक किस्सा आठवतो. मी जामखेड येथील.